आजच्या या आपल्या धर्मप्रांतीय शिक्षण दिनानिमित्त मी आपल्या शिक्षण आयोगाचे संचालक फादर प्रदीप डाबरे, आज जिथे आपण हा कार्यक्रम घेत आहोत, प्रेषितांची राणी संस्थेचं जे शाळा जे आहे त्याचे मॅनेजर सिस्टर शीतल, प्राचार्य सिस्टर प्रेमिका आणि सहाय्यक सिस्टर एल्सिता, तसेच उपस्थित सर्व धर्मगुरू, विशेष करून आमचे डीन आणि कन्सल्टंट जे तलासरीवरून प्रवास करून आलेले आहेत ते फादर नीलम लोपीस, आपल्या आगाशी धर्मग्रामाचे पॅरिश प्रीस्ट फादर फिलिप लोपीस आणि प्राचार्य फादर जो डिमॉन्टी, सर्व उपस्थित धर्मगुरू, धर्मभगिनी, प्रिन्सिपल्स, मॅनेजर्स, आपले जे प्रापंचिक जे आपल्या या शैक्षणिक संस्थेमध्ये फार महत्त्वाची भूमिका बजावतात ते हेडमिस्ट्रेस, हेडमास्टर, प्रिन्सिपल्स आणि शिक्षक वर्ग, तसेच माझ्या प्रिय बाळमित्रांनो, विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या या दिवशी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि तुम्ही जो माझा इथे सन्मान केला, मला शुभेच्छा दिला, माझ्यासाठी प्रार्थना केली, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हाला इन रिटर्न सांगू इच्छितो, I also pray for you, I also thank God for you. तुमच्याबद्दल मी परमेश्वराचे आभार मानतो आणि तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी मी खास प्रार्थना करतो. आज या शिक्षण दिनानिमित्त आपण एक सुंदर असा विषय घेतलेला आहे आणि हा विषय सुरू झाला आणि माझं मन माझ्या शाळेच्या जीवनामध्ये गेलं. 1980च्या दशकामध्ये, 1980sमध्ये आम्ही आठवी नववीला होतो आणि त्यावेळेला एक विषय निबंधासाठी, one topic for essay was almost compulsory. प्रत्येक एक्झाममध्ये तो येणार असं शाश्वती आम्हाला होती. आणि the topic was science a boon or a curse, विज्ञान शाप की वरदान. त्यावेळेला सायन्स हेच मोठं धोका देणारं ठरलेलं होतं असं वाटत होतं. त्यानंतर पुढे तोच विषय वाढत गेला. जेव्हा मी कॉलेजला आलो 1990मध्ये, तेव्हा तो विषय झाला Television a boon or a curse. TV आल्या होत्या आणि टीव्ही शाप की वरदान असा तो विषय वाढायला लागला. आणि त्यानंतर मी सेमिनरीमध्ये गेलो आणि सेमिनरीमध्ये असताना साधारणतः 95 ते 2000च्या दशकामध्ये तो विषय बनला. का त्यावेळेला जेव्हा टेलिव्हिजन आपल्याकडे आले तेव्हा दोनच चॅनल होते, एक नॅशनल चॅनल आणि दूरदर्शन, हे दोनच चॅनल आपल्याकडे होते. आणि आपण छायागीत आणि बातम्या हे दोन कार्यक्रम किंवा तो एक शुक्रवारी 9 वाजता कार्यक्रम असायचा, तो कधी न चुकता सगळे बोलायचे आणि त्याच्यावर चर्चा करायची. त्यानंतर वेगवेगळे चॅनल्स आले आणि विशेष करून परदेशी चॅनल्स आल्या. आणि जे परदेशी चॅनल्स आले त्या परदेशी चॅनल्सवर देखील लोकांच्या मनामध्ये भ्रम निर्माण झालं की त्यामुळे आपली पोरं बिघडतील का, आपली पोरं वेगळ्या दिशेला जातील का, आपल्या पोरांच्या मनावर वाईट परिणाम होतील का. आणि म्हणून मीडिया म्हणजे इथे वेगवेगळे चॅनल्स, टीव्ही चॅनल्स अवेलेबल होते, ते शाप की वरदान असा एक विषय झाला. अवघ्या 20 वर्षामध्ये सायन्स प्रगती करत राहिलेला आहे. मी एक सायन्स स्टुडंट म्हणून बोलतो तुमच्या समोर. सायन्स प्रगती करत राहिलेला आहे आणि त्या प्रगतीने त्यांना आपल्याला AI, artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता यावर नेऊन ठेवलं. आणि आज आपल्या पुढे प्रश्न पडला आहे, artificial intelligence a boon or a curse. माझ्या प्रिय उपस्थित लोकांनो, तुमचं सगळं लक्ष कदाचित या वेगवेगळ्या जे चिन्ह दाखवलेले आहेत ज्याच्यात तुमचा दररोजचा परिचय आहे त्याच्यावर जात असेल, बरोबर? You are looking at these symbols, no? What is this? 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 I want to take your attention to this. What is this? प्रिय विद्यार्थ्यांनो, शिक्षकांनो, प्राचार्य, फादर्स अँड सिस्टर्स, गेल्या आठवड्यात मी एका शिक्षण तज्ज्ञाबरोबर बोलत होतो. अवघ्या वयाच्या 35व्या वर्षी डॉक्टरेट परिधान केलेले हे शिक्षक तज्ज्ञ होते आणि त्यांनी मला काय सांगितलं, त्यांनी एक सुंदर विचार त्यांच्या संशोधनातून सांगितलं. त्यांनी सांगितलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
We have to focus on this. 1980च्या दशका अगोदर जे जन्माले होते, those who are born before 1980, आपल्या मेंदूची जी वाढ होती ती वेगळ्या प्रकारे झालेली होती. आणि 1980 नंतर जे जन्माला आले आहेत, म्हणजे विशेष करून जी छोटी बसले आहेत ते आणि जे तरुण शिक्षक बसले आहेत ते, त्यांच्या ब्रेनची डेव्हलपमेंट वेगळी झाली आहे. हा संशोधन आहे, This is research. आणि आता 1980 नंतरचं जे ब्रेनचं डेव्हलपमेंट झालेलं आहे, त्या सगळ्यामधून हे तयार होत आहे आणि ते वाढणार आहे. It is going to increase आणि त्याला पर्याय नाही. Science always from 1900, म्हणजे 1900 या शतकानंतर सायन्सने जी प्रगती केलेली आहे ती 100-200 वर्षामध्ये जी प्रगती केलेली आहे ती वाढत राहील आणि अजूनही ती अधिक चांगल्या प्रकारे होईल. मात्र त्याला सामोरे कसं जायचं? How to face this? This is an important challenge before you and me. And the church has always been prophetic. ख्रिस्त सभेने संदेशाची भूमिका घेऊन सतत सगळ्या प्रश्नावर, सगळ्या समस्येवर फार मोठा वैचारिक दृष्टिकोन आपल्या पुढे ठेवलेला आहे. The church has encouraged thinking process and therefore all our educational institution has to develop this model of thinking process. आपण आपल्या विद्यार्थ्यांना शिकविण्यासाठी किंवा शिकवित असताना त्यांना वैचारिक दृष्टिकोन जो आहे त्यामध्ये वाढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि चर्चची ही भूमिका राहिलेली आहे की चर्चने सतत शिक्षण हे आपलं महत्त्वाचं अंग किंवा मिशन कार्य समजलेलं आहे. हे एक पवित्र कार्य आहे. It is a sacred mission and this sacred mission comes from, my dear people, from our values. आपण जे मूल्य जोपासतो आणि विशेष करून शुभवर्तमानाची जी मूल्य आहेत, जी शुभवर्तमानाची मूल्य आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या मूल्यावर आधारित आपलं हे शिक्षण असणे गरजेचं आहे. आणि मग ह्यामध्ये AI ही मोठी समस्या नाही तर आव्हान. It's a challenge, not a problem. Do not look at AI as a problem. AI is a challenge. How to face this challenge, त्याला सामोरे कसं जायचं याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. कोणत्याही समस्येला सामोरे जाताना येशू ख्रिस्ताची आपल्याला चांगली शिकवण आहे की समोरचं येणारा जो शत्रू आहे किंवा जी समस्या आहे किंवा जे आव्हान आहे ते पेलण्यास तुम्ही समर्थ आहात की नाही. जर नसाल तर पहिली आपली शस्त्र सामुग्री भक्कम करा. You make yourself equipped. आपण स्वतःला तसं पूर्ण करायचं आहे आणि मग सामोरे जायचं आहे. आणि म्हणून all our educational institution need to adapt. आपल्यामध्ये ही बदल घडवून आणणे गरजेचं आहे की आपल्याला या समस्यांना सामोरे जाण्यासाठी शक्ती आणि सामर्थ्य प्राप्त होईल. It is not only intelligence, म्हणजेच आपली बुद्धिमत्ता या कामी आपल्याला मदत करणार नाही, तर आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते संपूर्ण पर्सनॅलिटी आपल्याला कशी घडवता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहे. आणि आपलं व्यक्तिमत्व घडविण्यासाठी आपण आपली जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेचा विचार करायचा आहे. विश्वास जो आहे तो आपण कमी होऊ द्यायचा नाही. विश्वासामध्ये आपण वाढले पाहिजे. कंपॅशन, सहानुभूतीमध्ये आपण वाढले पाहिजे. आणि आपल्यामध्ये जी क्षमता आहे, परमेश्वराने आपल्याला जी शक्ती दिली आहे, परमेश्वराने आपल्यामध्ये जी ताकद दिली आहे, ती आपली आशा जी आहे ती आपण आशा जागृत ठेवायची आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आपल्याला आपलं एक अस्तित्व निर्माण करायचं आहे. आपल्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्या शैक्षणिक संस्थेला एक अस्मिता आहे आणि ती अस्मिता आपल्या मूल्यावर म्हणजेच सत्य, एकात्मता, एकमेकांचा आदरभाव, न्याय, प्रीती यावर अवलंबून आहे. आणि ही मूल्य आपण आपल्या संस्थेमध्ये वाढवली पाहिजे. ते आपलं ध्येय आहे. Academic performance is not our goal. Academic performance AI तुम्हाला सहज देऊ शकतं. आपल्याला अकॅडमिक परफॉर्मन्स नको आहे. आपल्याला मॉरल अपराईट, नैतिकतेमध्ये सुदृढ, स्पिरिच्युअली ग्राउंडेड अध्यात्मामध्ये भक्कम आणि सोशली रिस्पॉन्सिबल म्हणजेच सामाजिक जबाबदारीमध्ये जणू काही प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी घडवायचे आहे आणि त्यासाठी आपण आपलं संपूर्ण लक्ष केंद्रित करायचं आहे. आपल्याला AI काय देऊ शकतं हे आपण या नाटकामधून पाहिलेलं आहे, परंतु AI काय देऊ शकत नाही त्याचा देखील आपण विचार करायचा आहे. AI can create confusion and clear doubts, but AI cannot respond to our feelings. आपल्या ज्या भावना आहेत त्या भावनांना AI कडे प्रश्न नाही आणि माणूस हा केवळ केवळ रॅशनल बीइंग नाही तर तो आध्यात्मिक प्राणी आहे आणि म्हणून यावर आपण लक्ष केंद्रित करायचं आहे. एथिकल लिडरशिप, नैतिक नेतृत्व हे AI आपल्याला देऊ शकत नाही आणि ते आपल्याला जणू काही आपल्या शैक्षणिक संस्थेमधून उभं करायचं आहे. आणि त्यासाठी माझ्या प्रिय प्रिन्सिपल्स, सिस्टर्स, शिक्षक आणि पालक जर असतील त्यांना मी नम्र विनंती करीन की आपल्या विद्यार्थ्यांना केवळ ज्ञान देऊ नका, त्यांना मूल्य द्या. त्यांना केवळ घडवू नका तर त्यांना श्रद्धेमध्ये घडवा. त्यांना फक्त जागृत करू नका तर त्यांना नीतीमध्ये आणि सामाजिक जबाबदारीमध्ये जागृत करा. त्याद्वारे निश्चितच त्यांचा एकमेकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, विशेष करून गरिबांकडे आणि जे दुर्लक्षित आहेत त्यांच्याकडे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरण, या पर्यावरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलू लागेल. My dear principal, sisters, teachers, we do not want successful professionals. आपल्याला यशस्वी जणू काही व्यावसायिक घडवायचे नाही. We have to create responsible citizens. We have to create compassionate human beings. आणि म्हणून आपल्या या ज्या संस्था आहेत त्या संस्थेमध्ये आपल्या या विद्यार्थ्यांना काय मिळालं पाहिजे? आपण ज्ञानदान तर देणारच, कारण ती आपली बांधिलकी आहे, ती आपली जबाबदारी आहे. परंतु या ज्ञानदानाबरोबर त्यांना मानवी हक्क, मानवी मूल्य आणि विशेष करून परमेश्वराचा अनुभव, the experience of God, हा देखील आपल्याला देता आला पाहिजे. आपण क्रिसमसच्या या पार्श्वभूमीवर जणू काही हा एज्युकेशन डे साजरा करीत आहोत. फादर प्रदीपने सांगितलं की गेल्या वर्षी 2 दिवसा अगोदर झाला, या वर्षी एक दिवस अगोदर झाला, पुढच्या वर्षी ऑर्डिनेशनच्या दिवशी जरी झाला तरी मी तयार आहे. तर परंतु आपला जो हेतू आहे तो क्रिसमस आहे. Christmas is approaching आणि क्रिसमस आपल्याला काय शिकवतं की परमेश्वर आपल्या बरोबर आहे. God is with us. हा इमॅन्युअल एक्सपिरियन्स, हा दैवी अनुभव आपल्याला आपल्या या शैक्षणिक संस्थेमधून विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. आणि त्यासाठी मी आपल्या सर्व शैक्षणिक संस्था, पवित्र मरिया जी परमेश्वराची आई आहे, जी ख्रिस्त सभेची आई आहे आणि जी आपली आई आहे, तिच्या मध्यस्थीने विनंती करतो की आपण सर्वांनी जणू काही परमेश्वर आपल्या विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. My dear principals, sisters, fathers, teachers, I want to thank you for all the efforts that you are doing to make education impact in a different way. शिक्षणाचा प्रभाव वेगळ्या प्रकारे आणण्यासाठी तुम्ही जी सामाजिक जबाबदारी पार पाडत आहात, तुम्ही जी आध्यात्मिक जबाबदारी पार पाडत आहात, तुम्ही जी नैतिक जबाबदारी पार पाडत आहात, त्याबद्दल धर्मप्रांताच्या वतीने मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. हा असा कार्यक्रम केवळ एक कार्यक्रम नाही, तर ह्याद्वारे आपण एक जणू काही दिशा केवळ आपल्या धर्मप्रांतापुरता मर्यादित ठेवत नाही, तर आपण आज AIच्या माध्यमातून असे कार्यक्रम जणू काही शूट करतो, असे कार्यक्रम जगाच्या पाच खंडापर्यंत पोहोचवू शकतो आणि त्याद्वारे एक संदेश आपल्या बोर्ड ऑफ एज्युकेशनद्वारे आपण जगाला देत आहोत की we are here for values, we are here to create citizens, we are here to create human beings. आपण हा संदेश जगाला देत असताना तुम्हा सर्वांना Happy Christmas and a Happy New Year. God bless you.